इथं हात लाव इथं.
शंभू, कोण कोण फ्रेंड आले तुला तुला भेटायला?
इथं हात लाव.
तुझा फ्रेंड आहे ऑस्टिन आहे आणि ह्याचं नाव काय आहे?
पाच.
पार्थ.
पार्थ.
दोघं आलेत होय भेटायला.
हे नाही, इथं हात लाव. अरे बाळ डोळा.
शंभू पण तोंड कसं देतोय, गोंधळून घेतोय, गोंधळून
त्याला भारी काय रे बाळा, काय शंभू, काय झालं, काय झालं बाळा?
गोंधळून घेतोय. हो, कसं तोंड निरागस.
झोप आली, झोप
झोप आली का तुला? फ्रेंड झोपू देत नाही बेटा. नाही खेळायला आले तुझ्याशी.
झोप आली तुला शंभू?
झोप आली का तुला? झोप आली होय. त्यांच्याकडे बघतोय तेव्हा, त्यांच्याकडे मान वळवून बघतोय, मान वळून बघतोय. शंभूला ऑस्टिन आवडलाय, ऑस्टिनला शंभू आवडलाय.
शंभू ए बाळा, झोप आली तुला?
झोप आली का तुला? झोप आली?
चल इकडे, इकडे चल, ये वरती. शंभू आला का? चल इकडे चल शंभू,
ब्राउनी कशी बघते बघा. ब्राउनी तिला नाही आवडत, बाबड्याला पण नाही आवडत पोरं.
चल इकडे, इकडे चल.
ये पतंगा पतंग उड़ाना है.
त्याला बी नादी लागले ते.
तो डर गया.
शंभू बाहेर जायचंय तुला?
मुझे गुस्सा हो गया, गुस्सा गुस्सा हो गया.
ऑस्टिन त्याला विचारतेस दारापाशी उभा राहून, तुला बाहेर जायचंय का विचार.
मारायचंय
बघतोय वर दाराकडं.
मारायचंय.
अबे इथं कडी आहे म्हणा, तिथं कडी आहे. हा दाखव त्याला हात लावून.
हे बघ कडे घाबरलं.
उघड उघड शंभू, उघड. च उघड शंभू.
जायचंय शंभूला बाहेर, तर बघ कसं दाराकडं बघतोय तेव्हा. सांग त्याला वरती हात लावून कडी आहे म्हणा इथे इथं.
इथं कडी लावा, इथं काढू
शंभू कडी उघडायला शिक.
कडी उघड.
उघड. असं करते असं.
ऑस्टिनचं ऐकतंय.
असं कर.
उघड उघड म्हणा, उघड म्हणा त्याला.
उघड. असं काय
हळू लागल हात.
कर. उघड. उघड ना, उघड. ते पाय, ते पाय बघ. उघड वैसा. उडी मारतो, उडी मारतो, उडी मारतो, उडी मारतो.
उडी नाही मारत ते, असं पाय लावून कडीला हात लावतं.
कसं असं?
हा असं, हा दोन पाय असं वर लावतं.
असं आणि असं करतो आणि असं करतो.
हा.
तो लावते आता बघ, लावीन बघ.
थांबा आता लावेल.
लाव रे शंभू.
शंभर उघड कडी, कडी उघड.
उघड. हा उघड उघड, मी आहे, चल उघड.
हा उघड. तो कसं बघतोय कडीकडं ते बघ.
हा, असं लागतंय ते. अरे असं बघते ते मी. अरे उघड नको सब. बसायला घेऊन कैसे जग मारते.
थांब, ते घाबरन.
कसं जाते? अरे जाऊन छोटे बच्चे.